हॅलो, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत सुक्या जवळयाची आमटी म्हणजे सुकटवणी.
सुकट ही छान भिजत ठेवली आहे. सुकटवणीला सुकट अगदी थोडीशीच लागते. कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे. ह्या मस्त कैरीच्या फोडी आहेत मोठ्या, एक तेजपत्ता, अख्खा लाल मिरच्या आणि पाणी आपण तापत ठेवले, कारण आपल्याला फोडणी दिल्यानंतर गरम पाणी आपण त्यात टाकणार आहोत. चला तर मग इथे गरम पाणी झालेलं आहे. कांदा, टोमॅटो, कैरीचे फोड, तेजपत्ता, मिरची सर्व आपण रेडी करून घेतलेलं आहे. सुकटवणीला आपण फोडणी देऊयात. आधी 1 ते 1.5 चमचा आपण तेल टाकूयात. तेल गरम झालेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊ. एक तेजपत्ता आणि 2 लाल मिरच्या. हे व्यवस्थित फ्राय होऊ द्या, मग आपण टोमॅटो टाकूया. कांदा थोडासा फ्राय होत आलाय, आपण 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकूया चेचून. सुकटवणी म्हणजे प्रेम कोकणी माणसांचं. कांदा व्यवस्थित फ्राय झालाय, टोमॅटो टाकून घेऊ. कांदा टोमॅटो थोडासा नरम होऊ दे, आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. मसाले टाकून घेऊया आपण आपल्या मापानुसार. हळद, धना पावडर, आपण थोडंसं वाटण टाकूया कांदा आणि खोबऱ्याचं.
मसाला चांगला फ्राय करून घेऊ. मसाला थोडासा फ्राय केल्यानंतर सुकट आपण जी धुतलेली आणि पाण्यात ठेवलेली सुकट टाकू. सुकट थोडीशी फ्राय करून घेऊया आणि त्यात मस्त कैरीच्या फोडी टाकूया. कैरीच्या फोडी खूप टेस्टी लागतात सुकटवणीतल्या. आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपण इथे पाणी गरम केलेलं होतं, पाणी गरम करून ठेवलेलं यात टाकण्यासाठी, ते गरम पाणी टाकूया. आपल्याला जेवढं आता हवं आहे सुकटवणी आपल्याला जेवढी हवी आहे, 2 कप 3 कप, त्यानुसार आपण पाणी घेऊया. कलर तर भारी आलाय. आता हे जसं शिजल तसं तसं हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स होईल. आपण शिजण्यासाठी आता थोडा वेळ झाकण ठेवूया. सुकटवणीला कलर एकदम मस्त आलेला आहे. सुकटवणी अशीच पातळ असते. आणि कैरी, वा वा वा, कैरी भारी. कैरी खायला खूप छान लागते सुकटवणीतली. सुकटवणीला तर कलर एक नंबर आलेला आहे आणि त्यात कैरी, सुकटवणीतली कैरी खूप खूप, तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. सुकटवणीतली कैरी खूप छान लागते. ही रेसिपी ट्राय करून बघा. कोकणात तर हमखास होते ही रेसिपी, सर्वांना खूप आवडते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुकटवणीला तर कलर एक नंबर आलेला आहे आणि त्यात कैरी, सुकटवणीतली कैरी खूप खूप, तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा.
सुकटवणीतली कैरी खूप छान लागते. ही रेसिपी ट्राय करून बघा. कोकणात तर हमखास होते ही रेसिपी, सर्वांना खूप आवडते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.